स्वागत आहे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या टकलू आयवान कवट्या महाकाळ राहुल सोलापूरकर याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना राज्य सरकारने ठेचून काढलं पाहिजे आणि राज्य सरकारला अशा देशद्रोही समाजकंटकाला जर अटक करण्याची जातीमुळे जर अडचण येत असेल तर भीमसैनिक म्हणून आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत आणि याची जीभ जर थांबत नसेल तर राहुल सोलापूरकरला आमचा इशारा आहे आणि राज्य सरकारला सुद्धा इशारा आहे काही तासाच्या आत जर राहुल सोलापूरकर या तकलू हायवानला अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देऊ असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करू तुम्ही अटक करा अन्यथा राज्यभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही काही सहन करू पण आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत राहुल सोलापूरकरला तात्काळ अटक झाली पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्थर श्रेणीची मागणी